टीम इंडियाचा माजी स्टार फलंदाज युवराज सिंगचे वडील योगराज सिंग हे अनेकदा आपल्या वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. योगराज सिंग हे पॉडकास्ट आणि मुलाखतींमध्ये बोलताना अनेकदा त्यांच्या क्रिकेट कारकिर्दीतील काही आठवणी सांगत असतात. दरम्यान त्यांचा कपिल देव यांच्यावरील राग आणि त्यांच्यातील वाद हा त्यांनी अनेकदा खुलेपणानं बोलूनही दाखवला आहे. आता त्यांनी कपिल देव यांना गोळी घालणार होतो असल्याची घटना सांगितली आहे. नेमके काय आहे प्रकरण, काय आहे त्यांच्यामधील नेमका वाद, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. युवराजचे वडील योगराज सिंग एका कार्यक्रमात सांगतात की जेव्हा कपिल देवला भारत, नॉर्थ झोन आणि हरियाणाचे कर्णधार मिळाले तेव्हा त्यांनी मला कोणतेही कारण नसताना संघातून वगळले. मी कपिलला प्रश्न विचारावेत अशी माझ्या पत्नीची इच्छा होती. मी तिला म्हणालो, मी या माणसाला धडा शिकवीन. मी माझं पिस्तूल काढलं आणि सेक्टर 9 मधील कपिलच्या घरी गेलो. तो आईबरोबर घराबाहेर आला. मी त्याला खूप घालून पाडून बोललो, शिवीगाळ केली. मी त्याला म्हणालो, तुझ्यामुळे मी एक मित्र गमावला आहे आणि तू जे केले आहेस त्याची किंमत तुला चुकवावी लागेल. योगराज यांनी पुढे सांगितले की कपिल देव यांच्या आईमुळे त्यांनी गोळी झाडली नाही. योगराज पुढे म्हणाले, मी त्याला कपिलला सांगितले होते की मला तुझ्या डोक्यात गोळी झाडायची आहे, पण मी तसं करणार नाही कारण तुझी आई आहे जी येथे उभी आहे. मग मी पत्नीला म्हटलं इथून निघूया आणि तेव्हाच ठरवलं की मी क्रिकेट खेळणार नाही, यापुढे फक्त युवी क्रिकेट खेळेल. योगराज सिंग यांनी इतकंही सांगितलं की ते इतक्या वर्षामध्ये कपिल देव यांच्याबरोबर बोलले नाहीत. याबाबत सांगताना ते म्हणाले, 2011मध्ये जेव्हा भारताने विश्वचषक जिंकला तेव्हा एक व्यक्ती होता जो रडत होता आणि तो म्हणजे कपिल देव. युवराज सिंगने वर्ल्ड कपमध्ये त्याच्यापेक्षा चांगली कामगिरी केली होती असा वृत्तपत्राचा कटआउट मी त्याला पाठवला होता. दरम्यान योगराज सिंग यांची क्रिकेट कारकीर्द फार मोठी नव्हती. त्यांना क्रिकेटमध्ये करिअर करायचे होते, पण त्यांच्या पदरी निराशा पडली. त्यांची कारकीर्द केवळ 7 सामन्यांपुरती मर्यादित राहिली. भारताकडून एक कसोटी खेळताना त्यांनी एक विकेट घेतली. योगराज यांनी 6 एकदिवसीय सामन्यांमध्ये 4 विकेट घेतले. त्यांनी 1980मध्ये एकदिवसीय आणि 1981मध्ये कसोटी पदार्पण केले.